Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya live. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव हे विविध कारणांनी प्रसिद्ध आहे. येथील हजरत पीर मुसा कादरी बाबांचा उरुसही असंच hindu muslim ऐक्याचं प्रतीक म्हणून प्रसिद्ध आहे. दिनांक सोळा जानेवारी रोजी येथे सातशे अठ्ठावीसवा उरुस साजरा करण्यात आला. या उरुसाचे वैशिष्ट्य म्हणजे ही तलवार शरीफची मिरवणूक हिंदू कुटुंबातून निघते आणि संदल मुस्लिम कुटुंबातून निघतो. या दोन्ही मिरवणुका वाजत गाजत दर्ग्यावर येऊन मिळतात. तलवार पकडण्याचा मान देशमुख घराण्याकडे असतो. यावेळी हा तलवार पकडण्याचा मान भालचंद्र देशमुख यांच्या कुटुंबातील मोहित देशमुख यांना मिळालाय, तर धुनी पकडण्याचा मान हा sarthak deshmukh यांना मिळालाय. ही परंपरा तब्बल गेली सातशे अठ्ठावीस वर्ष चालू आहे. तर या उरुसाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक तलवारीच्या दर्शनासाठी येत असतात. यावेळी चाळीसगाव पोलिसांनी कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवल्याचं दिसून आलंय. तसेच या कार्यक्रमासाठी आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार राजीव देशमुख, जिल्हा बँक संचालक प्रदीप देशमुख, डॉक्टर नरेश देशमुख, नगरसेवक रामचंद्र हाजी गफूर पठाण, दर्गा ट्रस्टी जमील मुजावर, बशीर मुजावर, फकीरा मुजावर, शेख अलाउद्दीन, पप्पू राजपूत आदी मान्यवर उपस्थित होते. सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली additional S P Kavita Nerkar, D Y S P Rajesh Singh Chandel, police निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या एस आर पी एफच्या तुकडीने पार पाडली.
बाबा यांच्या उर्साचं चालू आहे. याच्यामध्ये तीन दिवसाचा कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी असतं ते घुसल म्हणजे शाही स्नान बाबांचं. दुसऱ्या दिवशी संदल म्हणजे चंदनाची आणि अत्तर गुलाब पाण्याची आणि गलेपची मिरवणूक काढून ते बाबांना अर्पण केलं जातं.
आज असं कळतं का चाळीसगावमध्ये हजरतने तुम्हाला ती तलवार दिलेली आहे, तिचं काय महत्त्व आहे आणि कधीपासून मिळालेली ती तलवार?
आम्हाला तलवार म्हणजे जवळजवळ अठरा एकोणीसशे जी पिढी चालू आहे आमची, म्हणजे जवळजवळ सातशे अठ्ठावीस वर्षापूर्वी आमचे जे पूर्वज होते हे इथले मुखिया होते. हे बाबांची नेवा नेहमी सेवा करत होते, बाबांना दूध वगैरे देणे वगैरे. मग त्यांच्या ज्यावेळेस अंतिम समय आला हजरत बा पीर मुसा कादरी बाबांचा, त्यावेळेस त्यांनी त्यांची जवळ असली पूज्य तलवार कि किंवा ही त्यांची जिंदा निशाणी जी ती आमच्याजवळ सपूर्द करून किंवा बहाल केली त्यांनी आम्हाला आणि सांगितलं की वर्षातून एक वेळेस माझ्या समाधीवर आणून याची सांगता करत जा यात्रेची.
मग ही तलवार तुम्ही नेमकं काय करता, कुठं?
ही तलवार इथे नेहमीप्रमाणे आपली पूजा वगैरे करून इस्लाम धर्माप्रमाणे त्याला गलेप चढवणे, अत्तर, त्याच्यानंतर गुलाब पाणी वगैरे, लोबान वगैरे, त्याच्यानंतर दुवा किंवा तुमचं हे दरूद शरीफ वगैरे त्याचं वाचन झाल्यानंतर काजी मौलाना ट्रस्टी आणि आमच्या देशमुख परिवाराचे सर्व लोक यांच्या वतीने जी तलवार आहे ती आमच्याकडे एका आमच्या परिवाराच्या एकाला तो मान देऊन अ, पूज्य तलवारीची मिरवणूक अ, तलवार भवनमधून निघून ती बाबांच्या समाधीवरती पोचवल्या जाते.
अ, साधारण याच्यामध्ये किती वेळ लागतो या पोचायला?
याच्यामध्ये वेळ कसं, आता अलीकडे कसं आहे, डिपार्टमेंटलाही त्रास होतो गर्दीचा किंवा लोकांनाही बाहेर गावून आले असतात, त्यामुळे त्यांना पटकन दर्शन व्हावं म्हणून आम्ही पण जास्तीत जास्त एक तासात मिरवणूक अ, पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. नाहीतर पूर्वी पाच सहा तास मिरवणूक चालायची, जिथे अवघ्या अ, पायी जर गेले दर्गेपर्यंत तलवार भवनपासून तर फक्त पाच मिनिटं लागतात.
ह्या तलवारीचं अ, जे तुम्ही आता सेवक आहात म्हणलात, याच्यापासून तुमचं काय अ, अ, उत्पन्न किंवा काय त्याचं काय साधन तुम्हाला?
बरं. उत्पन्न वगैरे तसं काही नाही आहे, परंतु हे खूप मोठं राष्ट्रीय एकात्मतेचं उदाहरण असल्यामुळे याकडे शासनाने खूप अ, लक्ष दिलं पाहिजे. आणि आमच्यासारखी जी छोटीशी ट्रस्ट आहे, आम्हाला पण काही ना काही जागेची किंवा काही मदत करून दिली तर आम्ही हे कार्य खूप मोठं आकाशाला भिडवू शकतो.
अ, नेमकी शासनाकडनं तुमची काय अपेक्षा आहे?
शासनाकडून आमची एक एकर जागेची अपेक्षा आहे, कारण जागा दिली तरच आम्हाला त्याच्यावरती लोन भेटेल किंवा काय जे असेल ते आम्ही करू शकतो.
मग त्यामध्ये तुम्ही तलवार ठेवून तिथं काहीतरी त्याचं अच्छा अच्छा
तलवारीचं इथून लाईव्ह दर्शन देऊन लोकांना त्याच्याशी असलेले ज्या संबंधित ज्या आलेल्या लोकांच्या ज्या गरजा आहेत, जसे त्यांना वॉशरूम, त्याच्यानंतर त्यांना एक टाईम जेवण किंवा एक टाईम नाश्ता, त्याच्यानंतर कोणाला नमाजाचं वाच नमाज करायचा आहे तो तेथे नमाज पढेल आणि हिंदू असला तर तो मेडिटेशन ध्यानधारणा करेल त्या ठिकाणी.
माहिती. नमाज पठणसाठी.
तिथे चोवीस तास लुबान आणि दिवा हा जे ते प्रज्वलित करण्यात येईल तिथे.
म्हणजे आता ही तुमची कितवी पिढी म्हणायची?
ही अठरा एकोणीसवी पिढी आमची.
सेवा करताना नेमकं काय वाटतं तुम्हाला? हिंदू मुस्लिम यांचं
सेवा करताना आम्हाला hindu muslim ऐक्याचा खूप मोठा गर्व वाटतो, आम्हाला खूप आनंद वाटतो त्याच्यामध्ये.
कसं वातावरण असतं तुमच्या इथं?
आम्हाला हे दोघं धर्मामधले जे आपण काही अ, धार्मिक बाबी आहे अतिशय या उच्च भव्य दिव्य वाटतात आम्हाला. इस्लाम इस्लामचा सुद्धा I am very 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 proud of the Islam. Really me Islam is the very great.
तुम्ही सांगितलं होतं या
There is a namaz, there is a Darood Sharif, there is a most valuable things.
या तलवारीच्या माहितीमध्ये सांगताना तुम्ही मला अशी माहिती दिली होती का मी या तलवारीच्या बहाण्याने अ, बाहेर जाऊन आलात. कुठे कुठे जाऊन?
मी बाहेर जस्ट मागच्या ऑगस्टमध्ये मी अ, म्हणजे मला बाबांच्याच आशीर्वादाने तिथे जायला मला इराकमध्ये माझा अवघ्या पंधरा दिवसात तिकीट आणि व्हिसा तयार झाला. मला त्यांनी पण विचारलं एवढ्या लवकर कोणाला मिळत नाही, म्हटलं माझे पीर बाबांची कृपा आहे माझ्यावर, त्यांच्यामुळे मला मिळालं. आणि मी अ, इराकमध्ये बगदादमध्ये अ, गौसे आझम या गौस अलमदद जे म्हणतो आपण, तिथे पण त्या मस्जिदमध्ये पण मी पाच दिवस नमाजचं पठण केलं. त्याच्यानंतर अ, म, हजरत मुश्किल कुशा मौला अली यांचं पण दर्शन घेऊन तेथील लोकांना पण भेटलो. त्याच्यानंतर जिथे हजरत अ, शहीद झाले आहेत हसेन हुसेन, त्या करबलाच्या जागेवरती पण अ, स्पर्श करून आलेलो आहे. चाळीसगाव शहर हे हजरत पीर मुसा कादरी आणि त्यांची अ, पूज्य तलवार म्हणजे त्यांची जिंदा निशाणी ही राष्ट्रीय एकात्मता म्हणून खूप अ,
मुजावर दरगाह ट्रस्ट का सेक्रेटरी. सात सौ अट्ठाईसवां उरुस है ये बाबा का. सात सौ अट्ठाईसवें तलवार मुबारक का आज जुलूस है, जो बड़ी शान शौकत से उर्दू के पंद्रह रजब को मनाया जाता है. उर्दू की पंद्रह रजब को मनाया जाता है. हमारे शहर chalisgaon में देशमुख परिवार के ऐसे तलवार मुबारक का जुलूस आता है, जो शाम मगरिब की नमाज के पहले पहले यहाँ से निकलते, असर के बाद मगरिब के पहले पहले निकलकर ईशा के वक्त दरगाह शरीफ में पहुँचती तलवार मुबारक का जुलूस जो तीन रोज तक के बाबा की मजार पर समाधि पर रहती है.
साधारण इथे किती लोक येतात दर्शनासाठी?
साधारण म्हणजे दर्गा इथे दर्शनासाठी कमीत कमी चार लाख लोक दर्शनासाठी येतात.
आणि त्यांच्याकडे जे त्यांना सुविधा लागते ते तुम्ही सगळे पुरवताय?
हा, ती सुविधा आम्ही सर्व मागील शेड आहे, पाण्याची व्यवस्था आहे, राहायला शामियाना मंडप वगैरे सर्व व्यवस्था चालू आहे.
कुठल्या परिसरातून लोक येतात साधारण?
महाराष्ट्रातून नाही, पर विदेशातून, परराज्यातून येतात, परराज्यातून येतात. आणि बाबा प्रत्येकाची हो हो यस बाबा सर्वांची मनोकामना पूर्ण करतं, ही माझी दरगाह ट्रस्टीची वतीने माहिती आहे.
तुमची शासनाकडे काय मागणी आहे आता?
सर, हे माहिती आपण दर्ग्याला देऊ, आमचा प्रथा पूर्ण हा.
आपण आहे ना एक दोन मिनिट का वो एक तीन मजले भव्य इमारत आम्ही शासनाकडून बनवून देणे ही विनंती
आणि आपण काय त्याच्यासाठी पाठपुरावा करताय काय?
सर्व केलेले आहे. परत तुम्ही सांगा, आम्ही नवी पण तुमच्या माध्यमातून, तुमच्या कॅमेरा माध्यमातून, आपल्या महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही देऊ शकतो.
यहाँ पे जो उर्स शरीफ का प्रोग्राम किया जाता है तलवार शरीफ का, तो आपने कितने स्टाफ है आपके पास में यहाँ पे मौजूद अभी?
अभी यहाँ पे जो है मैं खुद ग्रामीण के पी I Rahul Pawar साहब, मेहुनबारा के पी I Praveen Dhatre साहब और मेरे जो है A P I Chaudhary, A P I Kote, A P I Dolas madam, P S I Mali और हमारे पुलिस स्टेशन का स्टाफ, आर सी पी और हेडक्वार्टर से मिला हुआ स्टाफ, ऐसा कुल मिलाकर दो सौ से ज़्यादा पुलिस ऑफिसर और कर्मचारी हम लोग बंदोबस्त में थे। और आ, बाबा की
सब हमने देखा है यहाँ पे हमेशा क्या भीड़ ज़्यादा होती है। पुलिस प्रशासन को आपको ऐसा लगता नहीं कि और प्रोटेक्शन दिया जाए या पब्लिक पब्लिक बढ़ती है तो आपको प्रोटेक्शन ज़्यादा देना चाहिए, ऐसा आपको लगता है क्या?
नहीं, ऐसा नहीं है। पुलिस बंदोबस्त काफ़ी था, परफेक्ट था। हमारा नियोजन था, हमने इस बार बैरिकेडिंग किया तो उसकी वजह से मॉब का एक्सेस कंट्रोल हुआ, ज़्यादा तकलीफ नहीं हुई उसकी वजह से। और बाबा की कृपा से एकदम ठीक से सब ये हो गया।
हर साल के मुताबिक इस साल भी पब्लिक ज़्यादा है, आपको ऐसा लगता है क्या?
पिछले साल मैं नहीं था, मगर इस साल पैंतीस से चालीस हज़ार से ज़्यादा पब्लिक है और वक्त पे मिरवणूक खत्म हो गई है।
अभी आप पब्लिक से क्या रिक्वेस्ट करेंगे अगले साल?
पब्लिक से क्या, पब्लिक ने बाबा के ऊपर श्रद्धा है, उन्होंने वो श्रद्धा से आना चाहिए, पुलिस का निर्देश उन्होंने फॉलो करना चाहिए। ज़्यादा से ज़्यादा भीड़ करने की वजह से जो बूढ़े आदमी है या बच्चे हैं उनको भगदड़ होने से तकलीफ हो सकती है, तो वो श्रद्धालु ने वो ध्यान देना चाहिए।
एक मराठी लेतो ना सर, आपण इथं आलात, आपल्याला दरवर्षीप्रमाणे असं वाटतं का का पब्लिक जादा आहे तर आपलं प्रशासन काय पोलीस प्रशासन कमी वाटतं असं आपल्याला वाटतं का?
नाही, आम्हाला पुरेसा बंदोबस्त देण्यात आलेला होता. मी स्वतः ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राहुल पवार, मेहुणबारेचे ए पी I Pravin Dhatre, आमचे ए पी I Chaudhari, Kote, Dolas madam आणि योगेश पाटील, तसेच बाकी सगळा स्टाफ, आर सी बीचा स्टाफ, भडगावचे ए पी I Malkar, असे भरपूर अधिकारी आणि कर्मचारी आम्हाला दिले होते.
हे एवढं स्वरूप यात्रेचं पाहिल्यानंतर तुम्ही पब्लिकला काय सांगू शकता, काय संदेश देऊ शकता?
बाबाची श्रद्धा असणारे खूप मोठा भक्तवर्ग आहे. त्यांनी इथे येताना काही नियम पाळले पाहिजेत, पोलिसांनी जे दिलेले निर्देश ते पाळले पाहिजेत आणि विनाकारण गर्दी करून म्हणजे लोकांना त्रास होईल असं करू नये.
पोलिसांना सहकार्य करायला पाहिजे.
त्याच्यामुळं म्हणजे घाबरून काही महिला, मुलं यांना त्रास होऊ शकतो. तर त्यांनी फॉलो जर केलं तर सर्वांचं शिस्तीमध्ये व्यवस्थित दर्शन होईल.
आपण आता मला पाहिलंय, साहेबांनी ज्या पोलीस प्रशासनाने आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्याचबरोबर त्यांचं एक म्हणणं आहे का येणाऱ्या नागरिकांनी, भाविकांनी व्यवस्थित दर्शन करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद. कलीम भाई, ये अपना जो लंगर लुटाने का काम है, कब से आप कर रहे हैं?
ग्यारह साल हो गए.
आ, कितना किलो का खाना बनता है
पाँच सौ किलो का खाना रहता है और एक सौ दस किलो दूध, एक सौ दस लीटर दूध की चाय रहती है.
आपके ओर से?
और से गुलाम ताज की ओर से.
और अपने अपना ग्रुप में कितने बंदे हैं सब करने वाले?
पच्चीस तीस बंदे हैं हमारे.
और आपको कैसा लगता है ये खाना जो लंगर लुटाने के बाद में कैसा लगता है?
बहुत अच्छा लगता है हमारे को,
बोलते रहो.
बहुत अच्छा लगता है.
और हाँ, बोलो बोलो.
और किसी से वर्गनी वगैरह नहीं करते हम, हमारी जेब से करते, कुछ पूरे मिक्स करते, कुछ हम कर लेते हैं ऐसा.
हाँ, और अब जो ये खाना बनता है, ये इसमें कोई ताउन करता है तो आप लेते क्या उसको?
हाँ, नहीं, हम ताउन नहीं लेते.
अच्छा अच्छा
किसी ने दिया तो भी नहीं लेते हम.
अच्छा, आपको ये पब्लिक जब खाना खाती है या आने वाले जो भाविक है, तो आपको कैसा लगता है?
हाँ, बहुत दिल को सुकून लगता है.
और क्या कहना चाहते हैं आप?
बस अल्लाह का शुक्र है.
Sandhya Live प्रतिनिधी बाबा इनामदार, जळगाव, पुणे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.